मी महामित्र पॅटर्न ग्रीन सीड कंपनीचा प्रतिनिधी. शेतकरी बंधूंनो, माझं नाव आहे राजू पवार. मी जालना विभाग बघतोय. प्रत्यक्षामध्ये शेतकरी मित्रांनो, आपण जे काही आज आपले जे काही शेतकरी बंधू आहे यांचं मिरचीचं प्लॉट आहे. साधारणतः एक एक एकराचं मिरचीचं प्लॉट आहे आणि आपले जे काही प्रगतशील शेतकरी काका जे आहे की एक 10 ते 15 वर्षापासून मिरची उत्पादन शेतकरी आहे आणि त्यांना मिरचीमध्ये खूप काही चांगलं माहिती आहे की मिरचीचं जे काही नियोजन आहे सुरुवातीपासून बेसल डोसपासून तर काढणी हार्वेस्टिंगपर्यंत, तिसऱ्या हार्वेस्टिंगपर्यंत त्यांचं खूप चांगलं नियोजन राहतं. गेल्या वर्षी काकांचं पण खूप चांगला प्रतिसाद मिळाला होता. याही वर्षी काकांनी एक आपल्या जे काही शेतकरी बंधूंनी, आपले जे काही सिल्लोड तालुक्यामधले जे काही शेतकरी बंधू आहे, बरेच शेतकरी बंधूंनी आपले जे काही पॅटर्न ग्रीन सीड कंपनीचे जे काही 7777 DF हे वापरलेलं आहे. त्याच्यासोबत शिवास आणि मायाजाळ. शिवास मित्रांनो, मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं, शिवासमध्ये अल्जेनिक ॲसिड आणि ऑर्गॅनिक कार्बनचं मिश्रण आहे. ऑर्गॅनिक कार्बन आणि अल्जेनिक ॲसिडचं जो कॉम्बिनेशन आपण जे देतोय ड्रिप ॲप्लिकेशनमध्ये, त्याच्यामध्ये जे फोटोसिंथेसिसची क्रिया असते ते पूर्णपणे लवकर होऊन जाते आणि जे काही पानाचा रफनेसपणा तो वाढतो. आणि मित्रांनो, जे काही 7777 ही जे काही DF आहे हे पूर्णपणे मायक्रोन्यूट्रनचे जे काही न्यूट्रिशनची डिफिशियन्सी असते ते न्यूट्रिशनची डिफिशियन्सी पूर्णपणे भरून काढण्याचं काम करते आणि जी काही फ्लॉवरिंगची आणि सेटिंगची जी क्रिया असते ते पूर्णपणे फ्लॅश आणण्याचं काम करतं. आणि याच्यानंतर जो काही आपल्या काकांनी सुरुवातीला आपलं मायाजाळ नावाचा प्रोडक्ट वापरला होता, जो थ्रिपसाठी, पांढरे माशी, तुडतुडा आणि व्हाईट फ्लायसाठी येते त्यासाठी वापरला होता. त्याचं पण खूप चांगलं रिझल्ट आलेले. त्याच्यामुळे आपण एक थोडक्यामध्ये काकांचं एक मनोगत आणि त्यांचं एक नाव आणि त्यांचा परिचय जाणून घ्यावा. काका रामराम.
राम.
काका, तुमचं नाव?
माझं नाव गणेश फकीरबा पंडित.
बरं, तुमचा मोबाईल नंबर?
9421401973.
आपलं गाव कोणतं काका?
मुडा खुर्द.
बरं काका, आपलं जे काही आपलं हे प्रोडक्ट वापरले ते उत्पादक आहेत, हे तुम्हाला कसे वाटले पॅटर्नचे?
नाही, हे पॅटर्न चांगले प्रोडक्ट आहे. मी आताच नाही, मी 3-4 वर्षापासून वापरतो.
बरं, आपले जे काही शेतकरी बंधू असतील काका, आपले सिल्लोड तालुक्यामधले असतील, जे काही संभाजीनगरचे जे काही शेतकरी बंधू असतील, मिरची उत्पादक शेतकरी असतील, त्यांना तुम्ही काय संदेश देऊ शकाल की हे DF असेल, 7777 असेल, पॅटर्न 5555 असेल व इतर काही प्रोडक्ट आहेत ते तुम्ही पॅटर्न ग्रीन सीडचे जे तुम्ही आतापर्यंत हाताळले त्याचे तुम्हाला चांगले रिझल्ट आलेले आहे का?
नाही, मला 100% त्याचे रिझल्ट आलेले आहे.
बरं, या ठिकाणी तुम्ही बघू शकता की आपला जो प्लॉट आहे याच्यावर माईट, थ्रिप्स वगैरे तुम्हाला दिसतंय का? बरं, या ठिकाणी पहिलं तोडा तुमचं जवळच आलेलं आहे. तर आपला हा प्लॉट काका किती दिवसाचा झालेला आहे आता?
हा प्लॉट 1 महिना 17 दिवसाचा.
1 महिना 17 दिवसाचा.
हा.
आणि तोडा आलेले जवळपास 1 ते 2 दिवसामध्ये तुम्हाला एक हा पहिले हार्वेस्टिंग करावं लागेल.
हाताळणी करावं लागेल.
बरं, या ठिकाणी आपलं तुम्हाला 100% रिझल्ट आल्याबद्दल काका तुम्हाला तुमचा धन्यवाद, तुम्ही थोडक्यात माहिती दिल्याबद्दल. जे की आपलं माझा नंबर आहे 8698521383. काकांना तुम्ही कधी पण कॉन्टॅक्ट करू शकता, मला कधी पण कॉन्टॅक्ट करू शकता. धन्यवाद भाऊ, नमस्कार.